मुगाचे पौष्टिक आप्पे बनवण्यासाठी सर्वात प्रथम 2 वाट्या हिरवे मूग, अख्खे मूग घेतलेले आहेत इथे मी. त्यासोबतच 1 वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, जे आपण इडलीसाठी वापरतो ते. एक मूठभर मी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे, 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. रात्रभर ते सगळं भिजवून घेतलं आहे. त्यातलं थोडा पोर्शन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्यामध्येच आपल्याला मिरची घालायची, हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि मिक्सरला छानपैकी बारीक आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता त्यामध्येच मी थोडंसं पाणीही ॲड करणार आहे. अगदी जास्त आपल्याला पातळ बॅटर बनवायचं नाही, कारण याचे आपण आप्पे बनवणार आहोत. यामध्ये तुम्ही कोणत्याही आवडीच्या भाज्या घालू शकता. इथे मी बारीक चिरलेलं खिसून घेतलेलं गाजर घातलं आहे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहे. आपण हिरवी मिरची ऑलरेडी वाटणामध्ये घातलेली आहे, त्यामुळे तिखट वगैरे घालायची गरज नाही. छानपैकी मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पहिलं आपण थोडंसं मीठ ॲड केलं होतं, चव बघून जे काही एक्स्ट्राचं मीठ लागेल ते आता आपण घालून घेणार आहोत. आणि सगळं छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर मी सोडा घालणार आहे. सोडा घातल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घातलं, परत एकदा मिक्स केलं आणि आता आपल्याला हे आप्पे घालून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही आवडीच्या तुमच्या कोणत्याही भाज्या ॲड करू शकता आणि हे आप्पे असेच खायला छान लागतात. जर तुम्हाला आवडत असेल तर यासोबत तुम्ही चटणी देऊ शकता, सॉस देऊ शकता. तर आता आप्पे पॅनला मी तेल लावून घेतलं आणि यामध्ये आता बॅटर घालून घेत आहे. तर खूप पौष्टिक आप्पे तयार होतात, खूप टेस्टी होतात, मुलांनाही खूप आवडतात. तर मुलांना हेल्दी द्यायचं असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये पालक हवं असेल तर तुम्ही घालू शकता, जर तुम्हाला पालेभाज्या घालायच्या असतील तर. तर आता बघू शकता खूप छान आप्पे तयार झालेले आहेत. तर एका बाजूने आपले ऑलरेडी तयार झालेत, आपण दुसऱ्या बाजूनेही ते परतून घेऊयात. तर सकाळी ब्रेकफास्टसाठी पण हा ऑप्शन खूप छान आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. बघू शकता खूप मस्त आप्पे तयार झालेले आहेत. आणि आता हे मी सॉससोबत सर्व करत आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.